नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी मऊसर अशी साबुदाणा खिचडी कशी करायची ह्याची रेसिपी बघणार आहोत. आता भरपूर जणींना साबुदाण्याची खिचडी ही मऊसर अशी बनवता येत नाही, अगदी कडक अशी त्यांची मोकळी खिचडी बनते. तर बघूया आता हा कशी बनवायची. आता या ठिकाणी मी एक वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे आणि आता तो स्वच्छ आपण अगदी हलक्या हाताने त्याचा स्टार्च काढून टाकायचा आहे. आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याचं वरचं पाणी काढून टाकायचं आहे. आणि आता एक वाटी साबुदाण्यासाठी मी या ठिकाणी आता बघा, एक वाटी साबुदाण्यासाठी पाऊण वाटी पाणी आपण त्यामध्ये टाकणार आहोत की जेणेकरून फक्त साबुदाणा त्यामध्ये भिजला पाहिजे, एवढं पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. आणि आता याच्यावर आपण आता झाकण ठेवूया आणि हा 3 तासासाठी आपल्याला भिजून ठेवायचा आहे. तर बघा, आता हे 3 तास झालेले आहे. साबुदाणा अगदी सुंदर मोकळा असा आपला भिजलेला आहे. अगदी वेगळी पद्धत वापरून आपण ही साबुदाणा खिचडी अगदी मऊसर बनवणार आहोत की जे नवीन करणारे आहेत, मुली आहेत, त्यांनासुद्धा ही खिचडी अगदी छान अशी बनवता येईल. आणि आता हा साबुदाणा आपण मोकळा करून घेतलेला आहे आणि हा आता आपल्याला पसरट, आपल्याला तुम्ही प्लेट घेतली तरीही चालेल आणि पसरट असं भांडं घ्यायचं आहे आपल्याला फक्त आणि त्यामध्ये तो साबुदाणा सर्व टाकून घेऊया आपण. आता या भांड्यामध्ये मी साबुदाणा एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे बघा. आणि हा व्यवस्थित असा हाताने पसरून घ्यायचा आहे सर्व बाजू. आणि आता तोपर्यंत मी गॅसवर एक कढई ठेवलेली होती आणि त्या कढईमध्ये आपल्याला एक स्टँड ठेवायचा आहे स्टीलचं आणि त्यामध्ये खाली पाणी टाकलेलं आहे आणि स्टँड ठेवलेलं आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण ती साबुदाण्याचा बाऊल आपण आता त्या स्टँडवर ठेवणार आहोत. स्टँडवर ठेवायचा आहे आणि आपण त्याच्यावर झाकण ठेवू आणि आपल्याला हा 5 मिनटं फक्त याला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे वाफेवर. आणि जोवर आपला साबुदाणा शिजतोय तोपर्यंत आपण आता पुढची तयारी करून घेऊया. तर यामध्ये मी कोथिंबीर, बटाटा, अख्खे शेंगदाणे आणि मिरची इथं घेतलेली आहे. तर आता आपल्याला या शेंगदाण्याचा कूट बनवून घ्यायचा आहे. असा जाडसर मिरची आणि शेंगदाणे आपल्याला एकत्र वाटून त्याचा कूट बनवायचा आहे. पण कूट बनवताना यामधले आपल्याला अर्धे शेंगदाणे वापरायचे आहेत. आता बघा, मी या ठिकाणी मिरच्या टाकलेल्या आहे आणि अर्धे शेंगदाणे आपल्याला वापरायचे आहेत.
आणि अर्धे शेंगदाणे तसेच बाजूला ठेवायचे आहेत. आता आपला कूट बनवून झालेला आहे. आता तोपर्यंत आपला साबुदाणासुद्धा वाफवलेला आहे आणि तो थंड करून घेतलेला आहे मी. आणि आता यामध्ये आपल्याला जो कूट आपण मिक्सरला लावलेला होता तो त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता त्याला मीठ टाकायचं आहे. तुम्ही साबुदाणा शिजवायच्या वेळेससुद्धा त्याला मीठ लावू शकता. आता या ठिकाणी मी मीठ टाकलेलं आहे आणि सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी मऊसर अशी आणि मोकळी अशी याची खिचडी तयार होते. आता आपला साबुदाण्याला सर्व शेंगादाणे, मीठ वगैरे लावून झालेलं आहे. आता गॅसवर मी एक नॉनस्टिक कढई ठेवलेली आहे आणि अगदी कमी तुपामध्ये सुंदर असं खिचडी तयार होते. आता या ठिकाणी मी एक छोटा चमचा तूप टाकला आहे आणि जिरे टाकलेले आहे. आणि आता यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया. आता बटाट्याचे मी असे थोडे लांबसर असे काप केलेले आहेत. आता हा बटाटा त्याच्यावर आपल्याला 2-3 मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. आणि बटाटा परतवल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ते राहिलेले अख्खे शेंगदाणे टाकून तुपावर व्यवस्थित खरपूस असे ते भाजून घ्यायचे आहेत. आता हे कच्चे शेंगदाणे घेतलेले होते मी आणि अर्धे शेंगदाणे मी त्यात भाजून कूट केलेला आहे आणि अर्धे शेंगदाण्याचा अख्खे त्यामध्ये टाकलेले आहे. आणि आता आपण जे मिक्स करून ठेवलेला साबुदाणा होता तो आपण कढईमध्ये टाकलेला आहे. आणि आता व्यवस्थित 2-3 मिनटं त्याला वाफ येऊ द्यायची. आता मी त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आणि अगदी 1 मिनटं त्याला वाफ द्यायची, कारण हा शिजलेला आहे त्याच्यामुळं जास्त वेळ वाफ द्यायची गरज नाही. आता आपली साबुदाणा खिचडी रेडी झालेली आहे. आता ती मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेली आहे आणि त्याच्याबरोबर दही दिलेलं आहे. अगदी मऊसर अशी ही साबुदाण्याची खिचडी तयार होते आणि कोणालाही पटकन करता येईल अशी ही रेसिपी आहे. आता बहुतेक जणांची खिचडी ही मऊ होत नाही, पण अशा पद्धतीने जर खिचडी केली तर अगदी म्हातारा माणूससुद्धा खूप छान असं खाऊ शकेल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.